हॅलो फ्रेंड्स, केसांना सुंदर आणि नॅचरल कलर येण्यासाठी आज आपण अतिशय सुंदर अशी डाय बनवणार आहोत. ही डाय आपण घरच्या साहित्यामध्ये आणि किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यापासून ही डाय तयार करणार आहोत. ही डाय लावल्यानंतर आपल्याला खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर आपले केस जास्त दिवसांसाठी काळेसुद्धा करणार आहोत. तर अतिशय सुंदर अशी ही डाय आहे. पांढरे केस मुळापासून काळे करण्यास आणि केस दाट लांब करण्यास सुद्धा ही मदत करणार आहे. अतिशय सोपी अशी ही डाय कशा पद्धतीनं तयार करायची आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायची हे आज आपण पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं आपल्याला लोखंडी कढई घ्यायची आहे आणि यामध्ये आता घालायचा आहे तेजपत्ता. तर तेजपत्ता आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. तर फ्रेंड्स, तेजपत्ता नियमित केसांना लावल्यास केसांची ग्रोथ वाढायला मदत होते. त्याचबरोबर केस आपले मुळापासून काळे होण्यास सुद्धा मदत होते. केस खूप प्रमाणात गळत असतील तर केसांना आठवड्यातून 2 वेळा तेजपत्त्याचा मास्क करून तुम्ही केसांना लावू शकता किंवा मग तेजपत्त्याचं तेल बनवून सुद्धा तुम्ही केसांवरती लावू शकता. तर तेजपत्ता संपूर्ण नॅचरल आहे, त्यामुळे याचे कोणतेही साईड इफेक्ट आपल्या केसांवरती होणार नाहीत. जर तुमच्या केसांमध्ये खाज सुटत असेल किंवा मग कोंडा झालेला असेल तर तो सुद्धा तेजपत्त्यामुळे नाहीसा होतो. तेजपत्त्यामध्ये भरपूर असे पोषक तत्व असतात, त्यामुळे स्कॅल्प फंगल्स आणि बॅक्टेरिया यापासून आपल्या केसांना हे तेजपत्ता वाचवत असतं आणि त्याचबरोबर केसांना पोषण देऊन आपल्या केसांची ग्रोथ वाढायला मदत करतं. केस गळत असतील, तुटत असतील तर ते सुद्धा बंद होतात. तेजपत्त्यामध्ये copper, calcium, magnesium, manganese, vitamin C, A, B हे पोषक तत्व असतात, त्यामुळे आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं कलर करतात आणि त्याचबरोबर दाट होण्यास सुद्धा मदत करतात. तर तेजपत्ता नियमित सेवन की आणि केस सुंदर दिसायला सुद्धा मदत होते. तर आता तेजपत्ता आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडासा याचा ब्लॅक कलर झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आणखीन एक घटक घालायचा आहे आणि तो आहे मेथीदाणा. तर मेथीमध्ये अँटीबॅक्टेरियलचे आणि अँटीफंगल्सचे हे भरपूर गुणधर्म असतात, त्यामुळे केसांना इन्फेक्शन होत नाही आणि मेथीच्या बियामध्ये व्हिटॅमिन एची मात्रा असल्यामुळं आपल्या केसांना दाट आणि मजबूत बनवायला मदत करतं. मेथीमध्ये असलेल्या प्रोटीनमुळे केस गळती कमी होते, त्याचबरोबर कोंडा नाहीसा होतो. मेथीचं तेल केसांना लावल्यामुळं केस आपले मजबूत होतात, त्यामुळं केस गळती कमी होते आणि तिचा नियमित वापर केल्यास केसांची वाढ होऊन केस काळेभोर होण्यास मदत होते. तर इथं 1 चमचा आपल्याला मेथी घालायची आहे. मेथी घातल्यानंतर आपल्याला छान याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तिसरा घटक घालायचा आहे लवंग. तर इथं मी लवंग घातलेली आहे, 7 ते 8 आपल्याला लवंग घालायची आहेत आणि लवंग घातल्यानंतर आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. लवंगेमुळे आपल्या केसामध्ये खाज सुटलेली असेल किंवा मग केसा इन्फेक्शन झालेलं असेल तर लवंगेमुळे नाहीशी होते. केस आपले काळे भोर दाट होण्यास सुद्धा लवंग मदत करत असते, त्यासाठी आपल्याला इथं लवंग घालायची आहे. लवंग घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि यानंतर आता चौथा घटक आपण घालणार आहोत, तो आहे चहापत्ती. तर चहापत्तीसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे, हे मी या अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चहापत्ती आपल्या केसांची वाढ होण्यास मदत करते, त्याचबरोबर चहापत्तीमुळे आपले केस काळे, मजबूत आणि दाट होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला इथं चहापत्ती पावडरसुद्धा घ्यायची आहे. चहापत्ती पावडर 1 चमचा घातल्यानंतर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. केस आपले सिल्की शाईनसुद्धा होतात, केसांची ग्रोथ वाढायला मदत होते, त्याचबरोबर केसांची मुळं जे आहेत ते सुद्धा घट्ट होण्यास मदत होते. चहापत्तीबरोबरच तेजपत्तासुद्धा आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. तर तेजपत्ता नॅचरल पद्धतीनं आपल्या केसांवरती चमक आणतो, त्यासाठी आपल्याला तेजपत्त्याचा खूप सुंदर असा रिझल्ट केसांवरती पाहायला मिळणार. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत याचा कलर ब्लॅक होत नाही, काळा होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे भाजायचं आहे, जास्त जास्त गॅस आपल्याला मोठा करायचा नाही. आणि हे भाजल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून हे काढून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता ज्यांचे केस पांढरे झालेले आहेत किंवा पांढरे होत आहेत त्यांच्यासाठी ही रेमेडी खूपच सुंदर असं काम करणार आहे. हे जे रेमेडी आहे तर ही रेमेडी तुम्ही मुलगा असो किंवा मुलगी असो किंवा लेडीज जेंट्स सर्वजण हे रेमेडी यूज करू शकता. आता प्रत्येकालाच वाटत असतं की आपले केस पांढरे होऊ नयेत आणि केस दाट, लांब आणि मजबूत हवेत. अशा पद्धतीने आपण डाय करून केसांवरती अप्लाय केल्यानंतर आपल्याला खूप सुंदर असा रिझल्ट मिळतो आणि त्याचबरोबर आपले केस काळे भोर दाट होण्यास मदत होते. आता हे साहित्य आपलं छान भाजून झालेलं आहे आणि आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर आता हे जे साहित्य आहे हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि छान याला बारीक अशी पावडर तयार करायची आहे. तर हे जे आपण पावडर बनवणार आहोत ही पावडर तुम्ही 2-3 महिन्यासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता आणि आठवड्यातून तुम्ही हे 2 वेळा केसांवरती लावू शकता. पावडर बनवलेली आहे, ही पावडर थोडीशी काढून घ्यायची एका बाउलमध्ये आणि त्यानंतर त्यामध्ये तेल घालू शकता तुम्ही किंवा मग मोहरीचं तेल घालू शकता आणि डाय आहे हे केसांवरती तुम्ही लावू शकता. तर ही डाय तुम्ही 2 ते 3 महिन्यासाठी करून अशा पद्धतीने डबीमध्ये भरून ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला लावायची आहे तर त्यावेळेस तुम्ही हे काढून घेऊ शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर बारीक अशी याची पावडर तयार झालेली आहे. आता आपल्याला जेवढी लावायची आहे तेवढी आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. जर तुमचे केस दाट असतील किंवा लांब असतील तर आणि जर तुम्हाला डाय जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त डाय या बाउलमध्ये काढून घेऊ. ज्यांचे केस खूपच पांढरे झाले असतील त्यांच्यासाठी खूपच सुंदर असं हे डाय काम करणार आहे. तुम्हाला बाजारातून मार्केटमधून डाय आणायची गरज नाही किंवा तुमचे केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तरीसुद्धा तुम्ही हा प्रयोग करून नक्की पहा. आपण जे हे डाय बनवलेली आहे ह्या डायमुळे आपल्या केसांना पोषण तर मिळतंच, त्याचबरोबर केस आपले दाट होण्यास आणि मजबूत होण्यास सुद्धा मदत होते. आपल्या घरच्या साहित्यामध्ये, किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधून आज आपण सुंदर अशी डाय बनवलेली.
आता एका बाउलमध्ये मी इथं थोडीशी डाय काढून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर तुम्ही इथं खोबरेल तेलसुद्धा घालू शकता. इथं जे मी तेल घालणार आहे हे कढीपत्त्याचं तेल आहे आणि अशा पद्धतीने मी कढीपत्त्याचं तेल बनवून ठेवते. ज्यावेळेस आपल्याला केसांवरती तेल लावायचं आहे आणि तेल लावून मालिश करायचे आहे त्यावेळेस मी हे कढीपत्त्याचं तेल वापरत असते. आठवड्यातून 2 वेळा तरी कढीपत्त्यांचा तेलाचा केसांवरती वापर केला पाहिजे. त्यामुळे केसांना खूप सुंदर असं पोषण मिळतं आणि त्याचबरोबर केस आपले मजबूत होतात, दाट होतात आणि काळेभोरसुद्धा व्हायला मदत होते. त्यासाठी कढीपत्त्याचं तेल अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा बनवून ठेवा आणि ते डायमध्ये आपल्याला जर असं तेल आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने डायमध्ये सुद्धा हे तेल वापरू शकता. तर इथं थोडं थोडं तेल आपल्याला घालायचं आहे आणि त्याची छान अशी पेस्ट तयार करायची आहे. तर तुमच्याकडे असे कढीपत्त्याचं तेल नसेल तर तुम्ही खोबरेल तेलसुद्धा घालू शकता. खोबरेल तेलनंसुद्धा आपल्या केसांना खूप सुंदर असा रिझल्ट येतो. केस आपले दाट, मजबूत, काळे. आपण या डायमध्ये खूप सारे असे घटक घातलेले आहेत आणि हे जे घटक आहेत त्यामध्ये खूप जास्त असं पोषक तत्व आहेत आणि हे पोषक तत्व आपल्या केसांना सुंदर आणि काळे भोर दाट होण्यास मदत करणार आहे. आता हे जे डाय आपण बनवलेली आहे ही डाय आपण केसांवरती लावायची आहे. शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि कोरडे करून घ्यायचे आहेत, तरच ही डाय केसांवरती छान सुंदर असं वर्क करू शकते. कारण केसांना तेल असेल तर मग याचा कलर जास्त केसांवरती उतरणार नाही, तर खूप सुंदर असा याचा कलर केसांवरती येणार आहे. केस आपले शॅम्पूने स्वच्छ धुवून कोरडे करायचे आहेत, त्यावरती आपल्याला हे डाय लावायचे आहे आणि 2 ते 3 तास तसंच ठेवून द्यायचं. रात्रभरासाठी सुद्धा असंच ठेवून देऊ शकता. ठेवल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी केस आपले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला शॅम्पू करायचा असेल तर तुम्ही शॅम्पूसुद्धा करू शकता. आणि हे आठवड्यातून आपल्याला 2 वेळा तरी ही डाय केसांवरती लावायची आहे. तुमचे केस नॅचरल पद्धतीनं मुळापासून काळे होत आहेत असा अनुभव तुम्हाला पाहायला. हे जे डाय केसांवरती लावली तर केसांचा कलरसुद्धा जाणार नाही, इतकी चिकट अशी हे डाय आहे आणि आपले केस अजिबात पांढरे होणार नाही. अतिशय सुंदर अशी ही डाय आहे आणि हे डाय तुम्ही केसांवरती लावल्यानंतर अजिबात केसांचा कलर निघणार नाही. तर तुम्ही इथं पाहू शकता मी हे जे डाय आहे हे हातांवरती लावून घेतलेली आहे आणि हे तुम्हाला पाण्याखाली धरून दाखवते आणि पाण्याने धुवून सुद्धा दाखवते. अजिबात याचा कलर जाणार नाही आणि तुम्ही केसांवरती लावल्यानंतर तर केसांचा अजिबात कलर जाणार नाही, तुमचे केस काळे भोर दाट सुद्धा होणार आहेत, तर त्याचबरोबर मजबूत सुद्धा होणार आहेत. तर अतिशय सुंदर अशी डाय मी तुम्हाला आज बनवून दाखवलेली आहे आणि तेही घरच्या साहित्यामध्ये, अगदी किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधून आपण अतिशय सुंदर अशी डाय तयार केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून पाहताय किंवा कोणत्या राज्यातून कोणत्या भागातून पाहताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला सुद्धा समजेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या देशामध्ये, कोणकोणत्या भागातून, कोणकोणत्या राज्यातून पाहतायत. तर भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.